तर मित्रांनो, कोकणात पाऊस सुरू झालो ना की पिठी आणि भात तुमका जास्त वेळ बघू भेटत. कारण काय मित्रांनो, आज आपल्याकडे असा पिठी भात आणि बटाट्याची भाजी. तर आज असा रविवार, तर आजचा तुमका जेवणावर स्वागत असा. तर आज बघूया खंय जाऊचा असा आता आणि रविवार आपलो कसो जातो तो. पहिलो आणि रेनकोट घेतले आणि जाऊचा असा आपल्या आज ओसरगावात. भूषणाच्या पप्पांनी फोन लावल्यानंतर भूषणच्या मामाक बघूसाठी जाऊचा असा. तर पहिल्या दुकानाकडे खाली गेले आणि ही ह्यांका वाटतं की मी नुसतो ह्यांच्यासाठी बिस्किट पुडे घेऊकच असते दिवसभर ह्यांच्यासाठी. तर बघा कशी गोल गोल फिरतं ते. त्यांका वाटलं आता मी त्यांका बिस्किट पुडो घालतले आणि मी पुढे जातले. मित्रांनो, आता मी चालले आता भूषणाच्या घराकडे पहिला म्हणजे, कारण का ते गाडी असताना भूषणच्या पप्पांना घेऊन त्यांना जायचं असा. जाऊसाठी शॉर्टकट असतो तर असा, पण ही लेवल पार करून जायचे लागतात. आणि फायनली लेवल पार करून झाल्यानंतर रिझल्ट मात्र तुम्ही बघू शकता काय असा तो. तर मग मी घेतले बाईक. फायनली मित्रांनो, ओसरगाव जाऊन पोहोचलो. तर तुम्ही बघू शकतात आम्ही आता असो मामाच्या घराकडे भूषणच्या. तर मित्रांनो, हे बघा बाहेर कोंबडो केवढो मोठो फिरतात तो. घराकडे गेल्यानंतर मामा भेटलो, पण मामाने सांगितलं की मामी घरात नाही, तर ती गेली आज दळण घेऊन दळणाच्या दुकानावरती. तर मित्रांनो, मग मी तिका बघूसाठी गेलं तर जाताना हे वाटेत आडो एक ना व्हाळ लागतात. तर तिकडचं व्ह्यू तुम्ही मस्त एक नंबर वाटतं, तुम्ही बघू शकता कसलो व्ह्यू होतो. अशा वातावरणात दुपारचा बसाक लय भारी वाटतात मित्रांनो. आणि जाता जाता वाटेतच ती मामी भेटली, तर ती घरात येत होती.
कमी हा. मा माका माहित नाही, मी शोधत शोधत इलं. काका इले.
घराकडे येताना परत थैली व्हिडिओ काढले मित्रांनो, इतकं भारीच वाटतं मित्रांनो. हे दुपारचा ना शांत मस्तपैकी बसा कसला वाटत मित्रांनो. नंतर मग झाला थोड्या वेळानंतर आम्ही बाहेर पडलो, हेल्मेट वगैरे घेतलेला होता. तर मग फायनली मग आता आम्ही घराकडे जाऊ निघालो म्हणजे कणकवली, आणि जाऊन पोचलो घराकडे. आणि घराकडे गेल्यानंतर आपण तर भाई आज रविवार आणि रविवार म्हटल्यानंतर क्रिकेट सोडून आपण राहू शकत नाही. खेळाक सुरुवात केला आणि पावसान वाटोळा केला. तर मित्रांनो, आमचे पोरगे कसे या बिल्डिंगच्या वरती कसे राहिले ते तुम्ही बघू शकताच मित्रांनो. प्रत्येक जण दोघा दोघा तिघा तिघा जण खिडकीकडे उभे असतात आणि जसं पाऊस गेलो तसं पुन्हा एकदा खेळाक सुरुवात केल्यानंतर पहिला खेळत होतो आम्ही नंबर वाईज, नंतर मग जास्त पोरगे झाले. जवळजवळ रविवार असल्यामुळे वीस ते पंचवीस पोरगे होते. मग टीम टीम खेळला म्हणजे मॅच मॅच खेळाक सुरुवात केला. तर तुम्ही बघू शकताच मित्रांनो किती पोरगे असतात. आणि फायनली मग सगळ्यांचा झाला संध्याकाळी जवळजवळ आज रविवार होतो म्हणून सात साडेसात वाजले आणि आता आम्ही चाललो असा घराकडे. घराकडे गेल्यानंतर आंघोळ बिंघोळ करून झाले आणि रोजच्या प्रमाणे समकडे बसात घेऊसाठी खाली येले आणि मग थोड्या वेळ गजाले बेजाले मारत होते. आणि आता गजाले बेजाले मारून झाली, आता मी इले फायनली घराकडे. तर घराकडे गेल्यानंतर आता आपलं झालो असा जेवणाचो टायमिंग. तर आता पहिला बघूया जेवणात काय. तर जेवणात बघू गेलं तर भाजी काय नव्हता म्हणून ह्या करून ठेवलेला होता वांगे मीठ मसाला लावून. तर त्याका आता आपण मस्तपैकी तेलात परतून घेऊया आणि आपल्या जेवणासोबत खाऊ भेटा. तर मित्रांनो चला लवकर भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओ.